वर्दी पावलेले राजे जिजाबाईंच्या महालात आले. या राजे. बाळराजांसाठी काही योजूनच आम्ही तुम्हाला यात फर्मावलं. जिजाबाई समोर उभ्या असलेल्या राजांना धीराने बोलल्या. आज्ञा माँसाहेब. आम्हाला वाटतं बाळराजांसाठी एखादी दूध आई जोडावी. जी? राजांनी चमकून वर पाहिले. ती नजर दुखरी होती. घोटाळलात? त्याविना दुसरा मार्ग नाही. जिजाबाई समजविण्याच्या बोलात बोलल्या. माँसाहेब करतील ते सारं समजूनच. पण. राजांना काहीतरी बोलायचं होतं. उद्याच आम्ही कापूरहोळास गाड्यांच्या धाराऊला बोलाव धाडणार आहोत. हे ठरलं जी म्हणून राजे मुजरा करीत तसेच पाच कदम मागे हटले. ते महालाबाहेर पडत असतानाच मागून अतिशय ओथंबलेली साद आली. तिने राजांना उंबरठ्यातच जखडून ठेवले. राजे. तुमचं बोलणं तसंच मनी ठेवून चाललात? आम्ही ते जाणतो. शांतपणे ऐका. तुमच्या एकाही राणीसाहेबांचा पदर बाळराजांना जवळ घेण्याएवढा मोठा नाही. पण राजे, असले पेच उरात लपवता लपत नाहीत. आम्ही तुमचे आऊसाहेब आहोत. राजांना मागे वळून बघवत नव्हते. जडावलेल्या पावलांनी त्यांनी समोरचा उंबरठा ओलांडला. अवघ्या गुंजनमावळ खोऱ्यावर कुसळलेली गवताची कुरणे उठली होती. रानवाऱ्याबरोबर ती आपल्या लुसलुश्या अंगावर काटा उठवीत होती. त्या लाटा सरकत सरकत सभोवतीच्या खड्या चटणीच्या कड्यांच्या पायथ्याशी जाऊन मुरत होत्या. आभाळात तरंगणाऱ्या एका घारीने कोंबड्याच्या पिल्लाला सासूत घेऊन खाली झेपवताना एक कर्कश शीळ भरली. कोंबडीने पंख फुलवून क्वाक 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 करीत पिल्लांना झुडपात आसरा द्यायची इशारत दिली. घारीची शीळ गुंजनमावळाभोवतीच्या खड्यांना धडकून परतली आणि गुंजनमावळाच्या खडखडाटात बुडून गेली. झुंजारराव मरवळांनी टाच दिलेला घोडा गुंजनीवरच्या पाण्यावर एक फवारणी पांढरी रेघ पार करून गेला. आऊसाहेबांचा सांगावा घेऊन झुंजारबा मरळ कापूरहोळाच्या गावठाणाकडे घोडा फेकू लागले. त्यांच्या पगडीखालून निसटलेले घामाचे ओघळ कानशिलावरच्या पांढऱ्या कल्ल्यांवर उतरले होते.
नसरापूर मागे पडले आणि एक मजलेतच झुंजारबाबांनी कापूरहोळास वेस ओलांडली. काड्यांच्या दगडी चिरेबंदी वाड्यासमोर पायउतार होऊन त्यांनी घोड्याच्या पाठीवर एक थाप दिली. पिंपरणीच्या झाडाला घोडे ठाण करून कपाळावरचा घाम बोटांच्या पन्हाळीने भुईवर निचरून टाकला आणि वाड्याच्या भल्या मोठ्या दरवाजात उभे राहून त्यांनी मावळी साद दिली. धाराक्का, ओ धाराक्का. चोख सदरेजवळ बांधलेले करडे त्या सादीने खूर खटखटीत धडपडून उठले. कोंबडी घुसपटत त्या गलक्याने आत काटवटली. पीठ मळून भाकऱ्या थापणाऱ्या धाराऊला बाहेर कुणीतरी आल्याची वर्दी दिली. पाण्यात गोंदलेले हात बुचकळून लुगड्याच्या पदरावर त्याचे पाणी टिपत धाराऊ वाड्याच्या दरवाजात आली. तिचा बांधा कुणबाऊ कसदार होता. कपाळी आडव्या कुंकाची बोटे होती. उमर मध्यम असून तशी वाटत नव्हती. तबियत निखाऱ्यावर फुललेल्या भाकरीगत डौलदार होती. मळवटावरच्या आतड्यांवरचे आडवे कुंकू वर चढवीत तिने विचारले, साद घातली जणू कोण झुंजारबाबा नि बाहेरच बरं उभं? येवा की आत. हा, टेकाय योळ नाही. राजगडावरनं आऊसाहेबांचं बोलावणं घेऊन आलो. झुंजारबाबा धाराऊला बोलले. पर समधी शिवारात गेल्यात नी? समद्यांचं काय काम न्हाय. बोलावणं तुला हाय. मला? नसल जी, माझं पोरं हाईत राजांच्या लष्करात, तेसनी असल. का, कान फुटलं की काय माझं? खुद आऊसाहेबांनीच सांगितलंय की धाराऊला मोरं घेऊन ये म्हणून. झुंजारबाबांनी वाड्याच्या दगडी उंबरठ्यावर पाय आपटून पायताणानं धूळ झटकली. आत्ता व? म्हणत धाराऊ बिगीबिगीनं आत गेली. परसातून तिनं कुणाच्यातरी पोराला शिवाराकडे पिटाळलं. मिळतील ती लुगडी चोळ्या तिनं एका फडक्यात ठेवून त्यांचे बोचके आवळले.